वडिलांच्या मृत्यूचा धसका घेतल्याने नऊ वर्षीय चिमुकलीचाही मृत्यू झाल्याची घटना नगर जिल्ह्यात घडली आहे. नेवासा तालुक्यातील शिरेगाव येथे वडिलांच्या निधनाच्या धक्क्यानं दुसऱ्या दिवशी मुलीनं देखील आपले प्राण सोडल्याची धक्कादायक घटना घडली. बाळासाहेब जाधव आणि श्रद्धा जाधव असं बापलेकींचं नाव आहे. बाळासाहेब जाधव हे किडनीच्या आजारानं नगर येथील खासगी रुग्णालयात उपचार घेत असताना एकोणतीस नोव्हेंबर रोजी त्यांचं निधन झालं. मात्र वडिलांच्या निधनाचा चिमुकल्या श्रद्धा हिनं धसका घेतल्याने वडिलांच्या मृत्यूच्या दुसऱ्या दिवशी तीस नोव्हेंबर रोजी तिनं देखील प्राण सोडला. शुक्रवारी बाळासाहेब जाधव यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. वडिलांच्या निधनाचा धक्का बसल्यानं श्रद्धाला श्रीरामपूर येथील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र रात्री साडेबाराच्या सुमारास उपचारादरम्यान तिचंही निधन झालं. तर बापलेकीच्या निधनाच्या या घटनेमुळं शिरेगाव बरोबर मुळाकाठ परिसरात शोक व्यक्त होतोय. बाळासाहेब जाधव हे शेतकरी कुटुंबातील असून शेती व्यवसाय करत होते. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, आई आणि दोन भाऊ असा परिवार आहे. Bureau report, news today twenty four, Nevasa.